नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे B M C Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत महानगरपालिकेमार्फत गृहकर्जावरील व्याजावर चार टक्के जी अर्थसहाय्य रक्कम देण्यात येते त्याबद्दल अर्ज कसा करावा, तसेच त्यासोबत कोणते कोणते डॉक्युमेंट जोडावे याविषयी आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण बघणार आहोत की काय काय डॉक्युमेंट आहेत. नवीन चार टक्के व्याज अर्थसहाय्याची मागणी करतेवेळी सादर करावयाची कागदपत्रे. तर एक नंबर आहे की कर्मचाऱ्याचा अर्ज आपल्याला इथे आवश्यक आहे. त्याच्यानंतर जोडपत्र अ, ब व क मूळ प्रत लागेल. ते जोडपत्र अ, ब, क काय आहेत ते मी आपल्याला सांगतो. कर्मचाऱ्याचा अर्ज नवीन रूमसाठी आणि रिसेल रूमसाठी दोन्हीसाठी आपण वेगवेगळे अर्ज आपल्याला डाउनलोड लिंकमध्ये देण्यात आलेले आहे, तिथून आपण डाउनलोड करून वापरू शकता. त्यानंतर ॲग्रीमेंटची कॉपी लागेल, म्हणजेच ॲग्रीमेंटची झेरॉक्स प्रत लागेल. ती ॲग्रीमेंटची झेरॉक्स प्रत अटेस्टेड म्हणजे सत्यप्रत करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गृह कर्ज मागणी अर्ज, म्हणजेच आपण ज्यावेळेस लोन ॲप्लिकेशन करतो त्यावेळेसचा लोन ॲप्लिकेशन अर्ज हा आपल्याला बँकेकडून मिळेल. त्याच्यानंतर हप्ते भरल्याचे विवरणपत्र आपल्याला बँक स्टेटमेंट बँकेकडून आणायचं आहे. त्याच्यानंतर लोन डिस्बर्समेंट लेटर हे आपल्याला बँकेकडून मिळेल. त्याच्यानंतर आपल्याला ज्या महिन्यात कर्ज मिळालं आहे त्या महिन्याची पगाराची आपली पावती आवश्यक आहे. त्यानंतर रूम नवीन असेल तर पजेशन लेटर आपल्याला बिल्डरकडून घ्यायचं आहे, किंवा जर जुना असेल तर ते आपल्याला पार्टीकडून म्हणजे ज्याच्याकडून आपल्याला विकत घेतलेला आहे रूम त्याच्याकडून आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पती पत्नी महानगरपालिका सेवेत असतील तर त्यांनी महानगरपालिका पुरस्कृत गृहनिर्माण संस्था ऐंशी टक्के वैयक्तिक गृह कर्ज योजना व चार टक्के व्याज अर्थसहाय्य योजना याबाबत खात्याचे अभिप्राय सादर करावे. म्हणजे जर पती किंवा पत्नी जर महानगरपालिका सेवेमध्ये असेल तर आपण त्यांचा त्यांच्या खात्यामार्फत त्यांनी याचा लाभ घेतलेला नाही असं खात्यामार्फत सादर करायचं आहे. त्यानंतर जर आपली सदनिका ही रिसेलची असेल तर आपल्याला काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत ते आपण बघूया. तर रिसेल असेल तर आपल्याला शेअर सर्टिफिकेट लागणार आहे. त्याच्यानंतर रिसेलचं आपलं रजिस्ट्रेशन झालं असेल तर त्या रजिस्ट्रेशनच्या पूर्ण रक्कम दिल्याच्या पावत्या आपल्याला लागणार आहेत. त्याच्यानंतर खात्याकडून परिशिष्ट ब म्हणजे आपल्याला स्टाफ क्वार्टर नाही आहे त्याचं परिशिष्ट ब लागेल, ते मी आपल्याला दाखवणार आहे परिशिष्ट ब काय आहे ते. त्यानंतर दोन नंबरचं काय दिलेलं आहे ते आपण बघूया.
हे जे दोन नंबरचं दिलेलं आहे म्हणजे आपण स्टार्टिंगला ज्यावेळेस नवीन अर्ज सादर करतो त्यावेळेस आपल्याला ही सर्व डॉक्युमेंट वरची जी डॉक्युमेंट सांगितली ती सगळी जोडायची आहेत. त्यानंतर दरवर्षी आपल्याला अर्ज सादर करायचा आहे थकीत रक्कम म्हणजेच वर्षभराची एकदम रक्कम मिळण्याकरिता. तर त्यावेळेस आपल्याला ज्या महिन्यात आपल्याला पहिली रक्कम मिळालेली आहे त्या महिन्याची आपल्याला पगाराची पावती, त्याच्यानंतर बँकेचं आपल्याला स्टेटमेंट लागेल पूर्ण वर्षभराचं. त्यानंतर आपण बघूया की जोडपत्र अ काय आहे, ब काय आहे व क काय आहे ते. तर अशा प्रकारे आपलं जोडपत्र अ असणार आहे. यामध्ये आपल्याला जोडपत्रामध्ये आपल्याला पूर्ण नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर घरचा पत्ता सेवे सेवा अभिलेखामध्ये जो नमूद आहे तो आपल्याला इथे नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर आपला कर्मचारी संकेतांक व वेतनपत्रक क्रमांक म्हणजेच पेशीट नंबर इथे लिहायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पॅन कार्ड क्रमांक लिहायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला दूरध्वनी क्रमांक वैयक्तिक आणि कार्यालयीन दोन्ही लिहायचा आहे. त्याच्यानंतर आपण ज्या वेळेस अर्ज करतो आहे त्यावेळेस आपलं पदनाम काय आहे ते लिहायचं आहे आणि अर्ज करण्याच्या तारखेला असलेले आपले मूळ वेतन लिहायचं आहे. त्याच्यानंतर खाते उपविभाग लिहायचा आहे, जन्मतारीख लिहायची आहे, सेवक सेवेत नियुक्त झाल्याची तारीख आपल्याला इथे नमूद करायची, सेवानिवृत्ती दिनांक आपल्याला इथे नमूद करायचा आहे. त्यानंतर महापालिकेमध्ये सतत तीन वर्षे सेवा पूर्ण झाली आहे का असेल तर इथे आपल्याला होय नमूद करायचं आहे. तीन वर्षे सेवा झाली नसेल तर आपल्याला चार टक्के अर्थसहाय्य रक्कम मिळणार नाही, त्याच्यामुळे तीन वर्ष सेवा झालेली असणे आवश्यक आहे. तर इथं आपल्याला होय लिहायचं आहे. सेवेमध्ये जर कायम झालेलं असेल म्हणजे डीन कन्फर्मेशन आपलं झालेलं असेल तर आपल्याला इथं होय लिहायचं आहे. त्याच्यानंतर सदनिका ज्या ठिकाणी घेणार आहे त्या ठिकाणचा पूर्ण आपल्याला पत्ता टाकायचा आहे. घेतलेले असेल तर आपल्याला इथे पत्ता पूर्ण टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला सदनिकेचे क्षेत्रफळ आपल्याला इथे टाकायचं आहे. क्षेत्रफळ पूर्ण क्षेत्रफळ आपल्या सदनिकेचं काय आहे स्क्वेअर फुटामध्ये ते आपल्याला इथे नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर ज्या व्यक्ती संस्थेकडून कर्ज घेतले आहे तिचे नाव व पूर्ण पत्ता म्हणजे ज्या बँकेकडून आपण गृहकर्ज घेतलेलं आहे त्या बँकेचं पूर्ण नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर त्याचा पूर्ण पत्ता लिहायचा आहे. त्याच्यानंतर वित्तीय संस्थेने कर्ज मंजूर झाल्याबाबत दिलेल्या मूळ प्रमाणपत्रानुसार गृहकर्जाची रक्कम किती घेतलेली आहे ती नमूद करायची, त्याचा व्याजदर किती आहे पर्सेंटेजमध्ये ते नमूद करायचं आहे आणि परतफेडीचा कालावधी आपल्याला महिन्यांमध्ये नमूद करायचा आहे. मी घेतलेल्या चार टक्के व्याज अर्थसहाय्याबाबतची काही वसुली असल्यास माझ्या वेतनातून तसेच महापालिकेतील सेवा अन्य कोणत्याही कारणामुळे किंवा निवृत्तीमुळे निवृत्तीमुळे अथवा सेवेत असताना माझ्या निधनामुळे संपुष्टात आली तर मला निवृत्तीनंतर मिळणाऱ्या दाव्याच्या रकमेतून माझ्या कायदेशीर वारसांना महापालिकेकडून देय असणाऱ्या रकमेतून वसूल करण्यास माझी पूर्णपणे संमती राहील. तर इथे आपल्याला कर्मचाऱ्याची सही घ्यायची आहे, म्हणजेच कर्मचाऱ्यांनी इथे साईन करायची आपली.
त्याच्यानंतर इथे कर्मचाऱ्याचं नाव टाकायचं आहे, हे आस्थापना लिपिकाने करायचं आहे. त्याच्यानंतर इथे खाते प्रमुखाची सही, शिक्का आणि खात्याचं नाव नमूद करायचं आहे आणि ज्या दिनांकाला साईन केलेली आहे त्या दिनांक इथे आपल्याला नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर आपण बघूया परिशिष्ट ब काय आहे ते. परिशिष्ट ब याच्यासाठी द्यावं लागतं की कर्मचाऱ्याला स्टाफ क्वार्टर दिलेले नाही, हे कर्मचाऱ्याच्या आस्थापनेनं इथे हे सर्टिफिकेट द्यायचं आहे, म्हणजेच परिशिष्ट ब. इथे कर्मचाऱ्याचं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर ई सी नंबर आणि इथे खातेप्रमुखाची स्वाक्षरी आणि शिक्का येईल. त्याच्यानंतर जर क्वार्टर्स अलाउट केलेले असेल इमर्जन्सी स्पेशल केसमध्ये तरीसुद्धा इथे आपल्याला नमूद करायचं आहे. तर हे आस्थापना विभागाने इथे कर्मचाऱ्याचं नाव, ई सी नंबर, त्याच्यानंतर क्वार्टर्स जर इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये सँक्शन केलेले असेल तर सँक्शन नंबर कुठून तर कुठपर्यंत केलेले होते ते लिहायचं आहे आणि इथे सही आणि शिक्का खातेप्रमुखाचा मारायचा आहे. इथे जर क्वार्टर्स दिलेले नसतील तर नाव आणि ई सी नंबर टाकून फक्त डॅश करायचं आहे. तर आता परिशिष्ट क जे आहे म्हणजेच ॲनेक्चर सी जे आहे हे पूर्ण ॲनेक्चर सी जसं तसं आपल्याला बँकेच्या लेटर हेडवर करून आणायचं आहे. बँकेमध्ये गेल्यानंतर त्यांना जर सांगितलं की ॲनेक्चर सी मला हवं आहे या फॉर्मॅटमध्ये, तर ते त्यांच्या बँकेच्या लेटर हेडवर आपल्याला ॲनेक्चर सी देतील. तर आता आपण बघूया की म्हाडाची जर सदनिका आपण घेतलेली असेल तर त्यासाठी कोणते कोणते कागदपत्र अतिरिक्त लागणार आहेत. म्हाडाला पैसे दिल्याच्या पावत्या लागणार आहेत, त्याच्यानंतर अलॉटमेंट लेटर लागणार आहेत म्हाडाकडून मिळालेलं, त्याच्यानंतर म्हाडाकडून मिळालेलं ताबा म्हणजेच पजेशन लेटर लागणार आहे. त्याच्यानंतर मालकीच्या भूखंडावर घर बांधण्याकरिता आवश्यक असणारी अतिरिक्त कागदपत्रे काय काय ते आपण बघूया. घर बांधणीसाठी ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांची परवानगी प्राप्त केलेले पत्र लागणार आहे. त्याच्यानंतर सातबारा उतारा लागणार आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, स्थानिक प्राधिकरणाकडून घर पूर्णत्वाचा दाखला लागला लागणार आहे, म्हणजेच कंप्लीशन सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर ॲग्रीमेंट लागणार आहे. त्याच्यानंतर कंत्राटदाराला म्हणजेच विकासकाला केलेल्या अधिदानाच्या पावत्या म्हणजे पेमेंट रिसिप्ट आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर पजेशन लेटर आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर सर्व जी आपल्याला कागदपत्र आहे ती सर्व कागदपत्र सक्षम अधिकाऱ्याकडून प्रमाणित करून धारणीत जोडावी व क्रमवार पृष्ठांकित करावी. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व कागदपत्र जोडायचे आहेत आणि सर्व कागदपत्रे ही आपल्याला पृष्ठांकित करायची आहेत. म्हणजेच याप्रमाणे आपल्याला कर्मचाऱ्याचा अर्ज व बाकीचे कागदपत्र त्याच्या खालोखाल जोडून पृष्ठांकित करून आपल्याला डिस्पॅच करायचं आहे. पुढील कारवाई आपल्या आस्थापनेमार्फत करण्यात येईल. आपल्याला या व्हिडिओसोबत व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व कमेंट बॉक्समध्ये दोन प्रकारचे कर्मचाऱ्याचे अर्ज देण्यात येईल.
म्हणजेच नवीन जर घर घेतलेलं असेल तर त्याचा वेगळा अर्ज आहे आणि जर रिसेलमध्ये घर घेतलेलं असेल तर त्याचा वेगळा अर्ज आहे. दोन्ही अर्जाची डाउनलोड लिंक आपल्याला देण्यात येईल, तिथून आपण ते डाउनलोड करून वापरू शकता. तसेच परिपत्रकाची सुद्धा आपल्याला प्रत इथे डाउनलोड लिंक देण्यात येईल, ती आपण डाउनलोड करून वापरू शकता. तर आजचा आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच आमचे व्हॉट्सअपचे चॅनल देखील जॉईन करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.